नवरात्राच्या 9 दिवसात देवी आपल्या 9 दिव्य रूपात प्रकट होते. कोणते आहेत ही रूपं? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. 1. शैलपुत्री, पर्वतराज हिमालयाची कन्या, वृषभावर आरूढ, हातात त्रिशूल आणि कमळ. 2. ब्रह्मचारिणी, जपमाळा व कमंडल घेऊन तपश्चर्या करणारी. 3. चंद्रघंटा, कपाळी अर्धचंद्र असलेली, सिंहावर आरूढ, शत्रूंचा नाश करणारी. 4. कुष्मांडा, सृष्टीची आदिशक्ती, सृष्टी निर्माण करणारी. 5. स्कंदमाता, कुमार कार्तिकेयची माता, सिंहावर आरूढ, हातात पुत्रस्कंद. 6. कात्यायनी, ऋषी कात्यायन यांच्या तपश्चर्येतून प्रकटलेली, असुरांचा नाश करणारी. 7. कालरात्री, काळ्या वर्णाची, भीषण रूप धारण केलेली, पण भक्तांचे भयनाश करणारी. 8. महागौरी, शुभ्र वस्त्र परिधान केलेली, स्वच्छंदता व शांतीचे प्रतीक. 9. सिद्धिदात्री, 8 सिद्धी आणि 9 निधी देणारी, कमळावर आरूढ. नवरात्रातील प्रत्येक दिवसाला या देवींची पूजा करून भक्त आध्यात्मिक, मानसिक आणि भौतिक उन्नती प्राप्त करतात.